मॉर्निंग स्टुडंट, आज आपण नेक्स्ट लेसन पाहणार आहोत, कोण कसे. याआधी आपण पाहिला होता कोण कोठे, आता कोण कसे. बघा, फर्स्ट पिक्चरमध्ये काय दिलेलं आहे? लांब केस, लाँग हेअर. तर लॉंग लॉंग हेअर आहेत एका चित्रामध्ये आणि दुसऱ्या चित्रामध्ये शॉर्ट हेअर आहेत. मग तुम्हाला माहिती आहे की लाँग अँड शॉर्ट हे अपोजिट वर्ड आहेत. त्याप्रमाणे इथे लाँग हेअरला लांब असं म्हणतो आणि शॉर्ट त्याला आपण आखूड म्हणतो. शॉर्टला आखूड म्हणतो. म्हणून लांब आखूड, लांब आखूड हा विरुद्धार्थी शब्द तयार होतो. खाली त्यांनी काय दिलेलं आहे बघा, लांब केसांसाठी दोन डॉट अशी खूण करा किंवा अशी खूण द्या. मीन्स जहाँ लॉन्ग हेयर है, लॉन्ग लेंथ है, वहाँ उस पिक्चर के नीचे आपको टू डॉट्स देने हैं. और सेकंड पिक्चर में आखूड केसांखाली वन डॉट. शॉर्ट हेयर का पिक्चर जहाँ है वहाँ आपको वन डॉट का सिंबल देना है. इस तरह हमें नेक्स्ट भी कंप्लीट करना है. नेक्स्ट पिक्चर है, दो इमारत है, एक बंगला है और एक इमारत है. तो देखते हैं उंच उंच आणि ठेंगणा. उंच मीन्स हाईट आणि शॉर्ट मीन्स छोटा, बुटका. तर हाईट शॉर्ट किंवा लाँग अँड शॉर्ट म्हणतो आपण. इथं हायटेड अँड शॉर्ट हायटेड असा यूज होतो. त्यामुळं उंच त्याच्या विरुद्धार्थी शब्द तयार होतो ठेंगणा. बघा, शेजारी उंच इमारत आहे आणि ठेंगणं घर आहे. ठेंगणं छोटंसं, उंचीला कमी असलेलं, कमी उंचीचं, त्याला ठेंगणं किंवा बुटकं असं सुद्धा म्हणतात. तर उंच ठेंगणा हा विरुद्धार्थी शब्द झालेला आहे. त्यांनी खाली लिहिलेला आहे, उंच इमारतीखाली दोन डॉट द्या आणि ठेंगण्या घराखाली एक डॉट. उंच इमारतीखाली दोन डॉट आणि ठेंगण्या घराखाली एक डॉट द्या. नेक्स्ट पिक्चर, दोन झाडे आहेत. तर एक मोठं झाड आणि एक छोटं झाड आहे. म्हणून मोठ्या झाडाखाली दोन डॉट, बिग अँड स्मॉल. थोडक्यात मोठं झाड म्हणजे बिग ट्री आणि छोटं झाड म्हणजे स्मॉल ट्री किंवा रोपटं. तर मोठ्या झाडाखाली दोन डॉट, टू डॉट्सची सिम्बॉल द्यायचा आहे मोठ्या झाडाखाली, आणि छोटं झाड आहे, लहान रोपटं आहे, त्याला वन डॉट द्यायचा आहे. म्हणून इथे अपोजिट वर्ड होतो आहे बिग अँड स्मॉल. तसा मराठीमध्ये लहान मोठा किंवा मोठा लहान अपोजिट वर्ड तयार झाला. नेक्स्ट पिक्चर आहे, दगड आहे आणि पान आहे. दगडचं वेट कसं असतं तर जड असते, वेट जास्त असतं आणि पान कसं हलकं फुलकं असतं, लाईट वेट असतं. म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला वेट अँड लाईट वेट असं म्हणतो तुम्ही. तर मराठीमध्ये जास्त वेट असतं त्याला जड असे म्हणतात आणि जे वेटला कमी असतं त्याला हलकं म्हणतात. म्हणून विरुद्धार्थी शब्द झाला जड हलका. तर जड वस्तूखाली 2 डॉट्स द्यायचे. बघा, जी जाड हेवी वस्तू आहे, थिंग्ज आहे, तिला 2 डॉट द्यायचे आहे आणि लाईट वेट आहे पान, लाईट वेट हलक्या वस्तूखाली तुम्हाला 1 डॉट द्यायचा आहे. ओके, जड हलके. फिफ्थ वन पिक्चर आहे. 2 रोड आहेत, एक रेल्वे ट्रॅक आहे आणि एक रोडवे आहे. तर रुंद आणि अरुंद हे 2 शब्द आहेत. रुंद अरुंद, तुम्ही ब्रॉडवे आणि नॅरो वे म्हणताय ना, ते ब्रॉड अँड नॅरो. ब्रॉड म्हणजे मोठा आणि नॅरो म्हणजे चिंचोळा. तर याप्रमाणे रुंद मार्ग म्हणजे लांबीला मोठा असलेला रुंद असतो, सॉरी रुंद म्हणजे छोटा चिंचोळा असतो त्याला रुंद असे म्हणतात आणि मोठा असतो त्याला अरुंद, ज्याला रुंदी नाही असं अरुंद मोठा त्याला अरुंद म्हणतात. म्हणून रुंद मार्गाखाली 2 डॉट आणि अरुंद मार्गाखाली 1 डॉट द्यायचा आहे. बघा, रुंद मार्गाखाली 1 आणि अरुंद 2 डॉट द्यायचा आहे. ओके, तर याप्रमाणे आपल्याला कोण कसे हा लेसन कंप्लीट झालेला आहे. बघा एकदा, लांब आखूड, लांब आखूड, उंच ठेंगणा, उंच ठेंगणा, उंच बुटका, दोन्ही पण येतं. मोठा छोटा, मोठा छोटा किंवा मोठा लहान, दोन्ही पण येतं. जड हलका, जड हलका. फिफ्थ वन पिक्चरमधले रुंद अरुंद, रुंद अरुंद याप्रमाणे हे 5 विरुद्धार्थी शब्द तयार होणारे चित्र आपल्याला दिलेले आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला हे 5 अपोजिट वर्ड्स एक्सप्लेन केलेले आहेत. ओके, आज हा लेसन तुम्ही रीड करायचा आहे. Bye student.